नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अरुण तुम्हाला आज Asthmaबद्दल माहिती आणि काही सायंटिफिक उपाय सांगणार आहे. Asthmaमध्ये श्वासनलिका सेन्सिटिव्ह होतात, त्यामुळे इन्फ्लेमेशन आणि मसल कॉन्ट्रॅक्शनमुळे श्वास घ्यायला त्रास होतो. Symptomsमध्ये घरघर आवाज येणे, श्वास लागणे, छातीमध्ये दडपण, रात्री किंवा पहाटे खोकला. हे allergy, धूर, धूळ, हवामानातील बदल, व्यायाम किंवा stressमुळे वर्स होऊ शकतं. आता उपाय काय करणार? धूर, धूळ, धूप, अगरबत्ती, ॲनिमल डँडर म्हणजे कुत्रं आणि मांजरचे केस आणि डँड्रफ याच्यापासून संपर्क कमी करा. प्रिस्क्राईब्ड इन्हेलर हेच सर्वात इफेक्टिव्ह आणि सेफ ट्रीटमेंट आहे. इन्हेलर वापरताना करेक्ट टेक्निक खूप महत्त्वाची आहे. एक्सरसाइज बंद करू नका, पण कंट्रोलमध्ये ठेवा आणि आपल्या डॉक्टरसोबत रेग्युलर फॉलोअप ठेवा. आणि लक्षात ठेवा, इन्हेलर वापरलं म्हणजे शरीराला काही त्याची सवय लागत नाही, तर इन्हेलर हे लाईफ सेवर आहे. हा व्हिडिओ शेअर करून इतरांना सतर्क करा.